जमिनीतुन गुप्तधनाचा हंडा काढून देतो असे सांगून फसवणूक करणारा भोंदूबाबा जेरबंद, गुन्हे शाखेची कामगिरी. फिर्यादी गोविंद मल्लिकार्जुन वंगारी, राहणार सोलापूर यांची इसम नामे मोहम्मद कादर शेख याने वंगारी यांचे राहते घरामधून गुप्तधनाचा हंडा काढून देण्याचे आमिष दाखवून फिर्यादीस काहीतरी द्रव्य पिण्यास देऊन जादूटोणा केला व त्याकरिता त्यांच्याकडून वेळोवेळी एक कोटी सत्याऐंशी लाख एकतीस हजार तीनशे रुपये रोख रक्कम घेऊन त्यांची फसवणूक केली बाबतचा तक्रारी अर्ज पोलीस आयुक्त यांच्याकडे केला होता. नमूद तक्रारी अर्ज पुढील चौकशीकरिता गुन्हे शाखेस प्राप्त होता. सदर अर्जाची चौकशी गुन्हे शाखेकडील दत्तात्रय काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी करून त्याप्रमाणे Jail Road police station, Solapur शहर येथे महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम दोन हजार तेवीसचे कलम तीन दोन अन्वये दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा यांच्याकडे देण्यात आला आहे. अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा यांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून सदर गुन्ह्याचे पुढील तपासाबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्यातील आरोपी मोहम्मद कादर शेख याचा शोध घेण्याकरिता गुन्हे शाखेकडील चार तपास पथके रवाना केली. त्यापैकी सपोनी दत्तात्रय काळे व त्यांचे तपास पथकास सदर आरोपी हा विजापूर, राज्य कर्नाटक येथे असल्याची माहिती प्राप्त झाली, परंतु त्यांचा निश्चित पत्ता मिळाला नाही. त्यानंतर मिळालेल्या बातमीप्रमाणे दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, दत्तात्रय काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा असे तपास पथकासह विजापूर, राज्य कर्नाटक येथे जाऊन आरोपी मोहम्मद कादर शेख हा आदिलशाही नगर जर्मन बेकरी जवळ येथे असल्याची माहिती प्राप्त केली. त्यानंतर आरोपीस त्यांचे राहते घरातून ताब्यात घेण्यात आले आहे. त्यावेळी त्यांचे ताब्यातून जादूटोण्याचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. त्यानंतर नमूद आरोपीस न्यायालयास सक्षम हजर केले असता न्यायालयाने आरोपी दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास अरविंद माने, गुन्हे शाखा हे करीत आहेत. सोलापूर शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांची देखील अशाच प्रकारे फसवणूक झाली असल्यास त्यांनी संबंधित पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करावा. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे, पोलीस अंमलदार अनिल जाधव, महेश शिंदे, कुमार शेळके, निलोफर तांबोळी, महेश पाटील, राजू मुदगल, राजेश मोरे, सिद्धाराम देशमुख, भारत पाटील, अजय गुंड, श्याम सुरवसे, बाळू काळे यांनी केले आहे.
जमिनीतुन गुप्त धनाचा हंडा म्हणजे सोन्याचा हंडा काढून देतो.